दहा मार्च अभिष्ट चिंतन सोहळा. प्रबळ दावेदार, प्रभावी उमेदवार, जनतेच्या मनातील लोकप्रिय सच्चे जनसेवक, एकनिष्ठ निष्ठावंत शिलेदार, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय राहुल भाऊ वसंतदादा तायडे यांना वाढदिवसाच्या यशस्वी मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर पदाधिकारी व सदस्य मित्र परिवार भुसावळ.
जे घरपट्टी आहे ती कोणी भरू नये असे जाहीर आव्हान रिपब्लिकन डेमोक्रेटिक पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येतं. या ठिकाणी आज रिपब्लिकन डेमोक्रेटिक पक्षातर्फे नगर प भुसावळ शहरामध्ये ज्या जामनेर रोड, यावल रोड या ठिकाणी जे स्ट्रीट लाईट बसवण्यात आलेले आहे ते मोठ्या प्रमाणात तुटलेले आहे. अर्धे स्ट्रीट लाईट संध्याकाळच्या टायमाला बंद असतात आणि हा रहदारीचा रस्ता असल्यामुळे या ठिकाणी मोठमोठे अपघात होतात. नाल्या तुंबलेल्या आहेत, त्या ठिकाणच्या कचरा देखील उचलला जात नाही. मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य या ठिकाणी आहे भुसावळ शहरामध्ये. फक्त रात्रीच्या वेळेस या ठिकाणी कचराची साफसफाई केली जाते, परंतु तो कचरा तसाच पडलेला असतो आणि यामुळे लोकांना रोगराई होण्याचा या ठिकाणी प्रश्न उद्भवतो. म्हणून या ठिकाणी नगर प्र प्रशासन लोकांच्या टॅक्समधून या ठिकाणी सुसुविधा लोकांसाठी पाहिजे, परंतु ते कोणत्याच प्रकारचे या ठिकाणी जनतेला सुखसुविधा देत नाहीत आणि घाणीचं साम्राज्य या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. तरी या ठिकाणी नगरपालिका प्रशासन हे दुर्लक्ष करते. भुसावळ शहरातील जनतेला रिपब्लिकन डेमोक्रेटिक पक्षातर्फे आव्हान आहे की या ठिकाणी नगर प्रशासनाकडून कोणत्याच प्रकारच्या जनतेला सुविधा नसल्यामुळे आपण येणाऱ्या या मार्चच्या एंडिंग असल्यामुळे जे घरपट्टी आहे ती कोणी भरू नये असे जाहीर आव्हान रिपब्लिकन डेमोक्रेटिक पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येतं. आणि या ठिकाणी प्रशासनाच्या विरोधामध्ये आज मोठं जनआंदोलन, मोठा जन आक्रोश या ठिकाणी आम्ही करणार आहोत. रस्त्यावरती उतरून नगरपालिकेच्या विरोधात, प्र-, प्रशासनाच्या विरोधात या ठिकाणी मोठं जनआंदोलन उभारण्यात येणार आहे, याची दखल घ्यावी. मुख्य अधिकारी साहेब यांना आव्हान करतो की या ठिकाणी जर नगरपालिकेला जनतेकडून टॅक्स पाहिजे असेल तर या ठिकाणी जनतेला सेवा म्हणून या ठिकाणी त्यांना पाणी, स्वच्छता, त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट, या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आणि साफसफाई हे त्यांनी करावं, नाहीतर अन्यथा जनता ही आपल्याला टॅक्स देणार नाही, अशी आम्ही या ठिकाणी जनतेला आव्हान करतो.
भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
भुसावळात बुलेटचा बंपर धमाका. आपल्याला विश्वास बसणार नाही अशा अत्यंत कमी दरात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. फक्त आणि फक्त अकरा हजार रुपये भरून आजच घरी घेऊन जा रॉयल एनफिल्डची दमदार बुलेट. पॉवरफुल बुलेट खरेदी करा आणि आजच आपलं स्वप्न साकार करा. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ. संपर्क क्रमांक सत्तर वीस पंचवीस अठ्ठेचाळीस तीस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.